नमस्कार, पुन्हा एकदा या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून खूप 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 सारं स्वागत करते. तर आज आपण कटाची आमटी म्हणजे सार त्याला असंही म्हणतात, तर ते बघणार आहोत. तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी पॅन गरम करून घेतलाय. मंद आचेवर अर्धा वाटी खोबरं भाजून घेऊयात, हलका गोल्डन कलर येईपर्यंत. तर मी इथे खोबरं भाजून घेतलंय, आता हे काढून घेऊयात. तर इथे सेम पॅनमध्ये 1 चमचा तेल घेते आणि 3 मिरच्या आपण त्याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. मोडून घेतल्यात मिरच्या मी, आता त्या हलक्या थोड्याशा भाजून घेणार आहोत. तर मिरच्या इथे भाजून तयार आहेत, आता मी त्या काढून घेते आणि सेम त्याच पॅनमध्ये त्याच तेलामध्ये मी एक मोठा आकाराचा कांदा कापून घेतलाय. आता तो हलका ब्राऊन होईपर्यंत मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे कांदा भाजून तयार आहे, आता मी तो काढून घेते. तर आपला हा मसाला आहे कांदा, लसूण, खोबरं, मिरच्या आणि आल्याचा एक तुकडा आहे. तर हा आपला आपण पूर्ण मसाला वाटून घेणार आहोत. तर इथे मी फोडणीसाठी थोडं खोबरं आणि लसूण घेतलंय, ते आपण वाटून घेऊयात. आणि ही डाळ आहे थोडीशी, 2 ते 3 चमचे डाळ आहे पुरणातली, तर तीही आपण जो मसाला वाटणार आहोत कांदा खोबरं त्याच्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर इथे मी सुके मसाले घेतलेत, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा घरगुती मसाला आहे. तर चला आता आपण फोडणी देऊन घेऊयात. तर इथे मी 2 चमचे तेल गरम केलंय, त्यामध्ये 1 चमचा जिरी, कढीपत्त्याची पानं आणि जे आपण लसूण आणि सुकं खोबरं वाटून घेतलं होतं ते घालूयात आणि मस्त त्याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत मंद आचेवर परतून घेऊयात. चला तर मी इथे खोबरं आणि लसणाची पेस्ट परतून घेतली आहे. आता सुके मसाले घालते आणि तेही मस्त परतून घेऊयात. चला तर इथे सुके मसाले परतून झाले की वाटलेला मसाला आहे तो घालूयात आणि तोही मस्त तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात. तर जी मगाशी आपण डाळ घातली होती पुरणातली 2 ते 3 चमचे, ती ह्याच्यामध्येच वाटून घ्यायची आहे. आणि लसूण आणि खोबरं आपण सुकंच वाटून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही घालायचं.
तर मी इथे झाकण ठेवून अर्धा मिनिट मसाला हा मस्तपैकी परतून घेतला आहे मंद आचेवर. फक्त जळून द्यायचा नाही, तो मध्ये एकदा हलवून घ्यायचा. तर बघा इथे मसाला परतून झालाय. आता आपण जे पुरणाचं पाणी आहे ते याच्यामध्ये घालणार आहोत.
तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण पुरणपोळी कशी बनवायची ते पाहिलं होतं. तर त्याच पुरणाचं हे पाणी आहे. जर पाणी हे थंड पडलं असेल तर तुम्ही गरम करून घालू शकता, शक्यतो गरमच पाणी घाला.
आता मस्तपैकी हलवून घेऊयात आणि भन्नाट अशी एक उकळी काढून घेऊयात. चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर आपलं इथे मीठ राहिले घालायचं, तर मीठही मी घालून घेते चवीनुसार आणि मस्तपैकी एक उकळी काढून घेऊयात. तर मी इथे मस्तपैकी 2 ते 3 मिनिट भन्नाट अशी उकळी काढून घेतली आहे. तर आपली इथे कटाची आमटी म्हणजे सार तयार आहे. आता गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा.